Pimpri Chinchwad मध्ये पावसाचा जोर ओसरलेला आहे, पाणी सुद्धा ओसरायला सुरुवात झाली, मात्र या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक पार्किंगमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं आणि त्यामुळे वाहनांचं प्रचंड नुकसान झालंय. पुनावळे भागातल्या सियोना वसाहतीच्या पार्किंगमध्ये दहा फुटापर्यंत पाणी साचलं होतं, त्यामुळे गाड्या पूर्णपणे पाण्यात गेल्या होत्या. तर ही दृश्य आपण पाहतोय. काल खरं तर पुण्याला महापुराचा मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळालं. Pimpri Chinchwad अनेक वसाहतींमध्ये पाणी साचलं होतं, पार्किंगमध्ये सुद्धा पाणी साचलं आणि यामुळे या गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
Pimpri Chinchwadमध्ये पावसाचा जोर ओसरला असला तरी पावसामुळे किती नुकसान झालेले आहे याचे चित्र आता हळूहळू समोर यावं लागलंय. मी सध्या पुनावळ्यामधल्या एका वसाहतीमध्ये आहे. या ठिकाणी या वसाहतीच्या पार्किंगमध्ये पाणी जे आहे ते जवळपास दहा फुटापर्यंत जमा झालेलं आहे. या पाण्यामध्ये या पार्किंगमध्ये ठेवलेल्या कार ज्या आहेत त्या अक्षरशः संपूर्णपणे बुडालेल्या आहेत. लाखोंचं नुकसान जे आहे ते नागरिकांचं या ठिकाणी झालेलं आहे. काय सांगाल, पार्किंगमध्ये पाणी प्रचंड आहे, काय मागणी आहे आणि कोणी प्रशासनाचा महापालिकेचा माणूस आलाय का?
आतापर्यंत प्रशासनाने कोणी मदत केलेली नाही आहे. आम्ही प्रयत्न करतोय, त्यांच्याकडूनही पॉझिटिव्ह रिपोर्ट येत आहे, पण सर्वीकडे हीच परिस्थिती असल्यामुळे अद्याप त्यांची मदत मिळाली नाही.
लाईट नाही, पाणी नाही आणि काही जे सिनियर सिटीजन जे आहेत लिफ्ट बंद असल्यामुळे चौदाव्या मजल्यावर ते आहेत, त्यांना कुठेही हालचाल करता येत नाही. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने मदत करावी अशी मागणी हे नागरिक जे आहेत, वसाहतीतले जे नागरिक आहेत ते करत आहेत. Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
Zee चोवीस तास.